आयुष्याचे सुयोग्य व्यवस्थापन करताना जेव्हा अडचणीत असाल तेव्हा प्रामाणिक राहा. जेव्हा आर्थिक परिस्थिती चांगली असेल तेव्हा साधे राहा. जेव्हा एखादे पद किंवा अधिकार तुमच्याकडे असेल तेव्हा विनयशील व्हा. जेव्हा अत्यंत रागात असाल तेव्हा शांत राहा. यालाच आयुष्याचे सुयोग्य व्यवस्थापन म्हणतात. कारण प्रश्नांपासून नेहमीच पळता येत नाही. कधी ना कधी पडणाऱ्याला गाठायचं असतं आणि आपल्याला त्यांना सामोरं जायचं असतं आणि जावंच लागतं. पळवाटा मुक्कामाला पोहोचत नाहीत, मुक्कामाला पोहोचताच ते फक्त आपले सरळ रस्ते. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज वसुबारस होती, त्याचप्रमाणे सुरुवातीला आधी उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे आणि नंतर सकाळी सकाळी देवपूजा वगैरे झाली आणि ते भडंग बनवायला घेतला. भडंगामध्ये एक सिक्रेट रेसिपी जी मी यूज केली आणि आवडना सुद्धा खूप जास्त हा भडंग आवडलेला होता, तेच तुमच्यासोबत मी ट्राय करणार आहे. तर मी इथे काय केलं, आधी सुरुवातीला थोडेसे शेंगदाणे, डाळ जी काही असते ती, दोन ते तीन मिरच्या आणि कढीपत्ता छान असा फ्राय करून घेतला तेलामधून. नंतर ते साईडला काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पुन्हा दोन चम्मच तेल घेतलं, थोडंसं हळद आणि थोडीशी नॉर्मल जी काही मिरची पावडर असते ती टाकलेली होती, कारण मी ते चिवडा मसाला अजिबात वापरलेला नाहीये, कारण आम्ही जास्त तिखट खात नाही, म्हणून नॉर्मली जे काही घरातलं तिखट असतं तेच वापरलं. ते टाकून घेतल्याच्या नंतर लगेचच मुरमुरे जे काही होते ते फरक फक्त फ्राय करून घेतलेले होते. फ्राय करून झाल्याच्या नंतर इथे एका छोट्याशा घमेलीमध्ये ते काढून घेतले. दोन वेळेस मी अर्धे अर्धे केलेले होते, पॅकेट बऱ्यापैकी मोठं होतं तरी अर्धेच मुरमुरे मी केलेले होते. म्हटलं अर्धा चिवडा आम्हाला भरपूर होईल. त्याच्यानंतर जे काही मी तेलात तळून घेतलेलं होतं ते पूर्ण इथे अशा पद्धतीने टाकून घेतलेलं आहे. ते टाकून झाल्याच्या नंतर छान असं मिक्स करून घेतलं आणि हे जोपर्यंत थंड होत नाही ना तोपर्यंत नाही टाकायचं. त्याच्यानंतर लगेचच वरतून मीठ टाकलं. मीठ टाकून झाल्याच्या नंतर तुम्हाला मी जो काही सिक्रेट मसाला सांगते आहे तो टाकते आहे. तर याच्यामध्ये मी दोन चम्मच साखर आणि दोन चम्मच जी काही आपली चना चना डाळ असते, म्हणजे डाळ असते आपली बाहेरची डाळ म्हणतात आपण त्याला, काही भागांमध्ये त्याला दाह्या सुद्धा म्हटलं जातं, तर ती मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून ती मिक्स करून घेतलेली आहे. आणि ते मिक्स करून झाल्याच्या नंतर अगदी छान असं हातावर त्यांना आता चोळून घेते आहे, म्हणजे ते पूर्ण अगदी परफेक्ट मिक्स झालेलं होतं. आणि नंतर थोडंसं त्याला थंड होण्यासाठी ठेवला आणि नंतर मग छान असा डब्यात भरला. आता दिवाळी आहे म्हटल्यावर वसुबारसच्या दिवशी सुद्धा अजिबात वेळ नव्हता, म्हणून घर घरातल्या काही बाकीची कामं किंवा इतर कामांमध्ये वेळ नसल्यामुळे अशा पद्धतीने मी आज भडंग बनवून घेतला. आणि संध्याकाळी वसुबारस असल्यामुळे इथे गाय वासराची सुद्धा पूजा करायची होती. आज जास्त काही सेवा सुद्धा नव्हत्या, ज्या काही नॉर्मली सेवा सुरू आहे आपल्या कराष्टमीपासून ते लक्ष्मीपूजनपर्यंत दिवाळी संचच्या त्या तर रोज असणारच आहेत. म्हणून म्हटलं चला चिवड्याचं काम आटपते, पुन्हा उद्या धनत्रयोदशी आहे आणि पुन्हा उद्या एक पदार्थ बनवायचा आहे. तर अशा पद्धतीने अगदी टेस्टी हा भडंग बनलेला होता, जो की आहोंना खूप सारा आवडला. सुरुवातीला पूजा करायच्या वेळेस मी ते तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे. दिव्याकडे थोडेसे तांदूळ ठेवले आणि त्याच्यानंतर आता गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करते आहे.
तर छान अशी संध्याकाळी तयार झाली आणि पूजा करायला घेतली. तर आज वसुबारस आहे. शास्त्रानुसार सर्व व्रतांमध्ये एकादशी व्रत सर्वाधिक महत्त्वाचे मानले गेलेले आहे. एकादशी एक देवीचे स्वरूप मानले गेलेले आहे. भगवान विष्णूंची कन्या म्हणजेच एकादशी होय. जिथे विष्णू तिथे महालक्ष्मी मात्र असतेच. तुम्हाला बऱ्याच ब्लॉगमध्ये मी सांगितलेलं आहे का माता लक्ष्मी खूप जास्त चंचल आहे. मात्र ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीला थांबावंच लागतं. वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशींच्या दिवशी भगवान विष्णूंचे आपण पूजन करत असतो. आज सुद्धा भागवत एकादशी आहे, म्हणून बघा मी इथे सर्वप्रथम आधी गणपती बाप्पांपासून आपण कोणत्याही पूजेला सुरुवात करत असतो, म्हणून गणपतीच्या मूर्तीवर ओम गणगणपती नमः या मंत्राचा अभिषेक करून इथे अभिषेक करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर लगेचच आता गाईच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करत आहे. नंतर मला बाळकृष्णांच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करायचा होता. आजच्या दिवशी पितरांची सेवा व भगवान विष्णूंची सेवा म्हणून आपण आपल्या ज्या काही केंद्रामध्ये आपल्याला सातशे श्लोकी जे काही म्हणजे छोटं भागवत पारायण आहे त्याचं आपण वाचन करत असतो आणि ते केलंच गेलं पाहिजे. यामुळे आपले पितृ सुद्धा संतुष्ट होतात. या सेवेमुळे हाती घेतलेल्या सर्व कार्यात यश मिळून शौर्य वाढते, अखंड सर्वत्र विजय मिळतो. पितरांचा खूप मोठा कृपा आशीर्वाद आपल्यावर असतो. तुमच्या घराण्यात मूळ कुलस्वामिनी देवी व खंडोबा सुद्धा प्रसन्न होऊन आपल्याला त्या दिवशी आशीर्वाद देतात. याचबरोबर रोज पंचमहायज्ञ आपण घरी मात्र करतच असतो. या ग्रंथाच्या सेवेने जन्मजन्मांतरीचे पाप, शाप, दुःख, दैन्य, संकृत, ऋण, वैर, तडतडाट, क्रियमा यांचा परिहार होऊन जीवनात भरभराट, सुख, समाधान प्राप्त होऊन लक्ष्मीची कृपा मात्र होत असते. भगवान विष्णूंची सेवा म्हणून आज एक वेळेस श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र आपण पठण करत असतो. लक्ष्मी नारायण आज गोड किंवा खीरचा किंवा ह्या दिवशी आज गोबारस असल्यामुळे किंवा वसुबारस असल्यामुळे आपण इथे गाईला बाजरीची भाकर आणि गवाराच्या शेंगांचा नै शेंगांचा नैवेद्य दाखवत असतो आणि ते गोड आणि खोबऱ्याचे सुद्धा नैवेद्य आपण दाखवत असतो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जाप करून मी इथे बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून घेत होती. त्याच्यानंतर मी एक वेळा पुरुष सूक्त वाचून सुद्धा बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून घेतलेला आहे. तर इथे माझा तोच अभिषेक चालू होता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या पद्धतीने इथे मी अभिषेक करून घेत होती. बघा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही मंत्र जाप करू शकतात किंवा गायत्री मंत्र जो काही आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् ह्या मंत्राची सुद्धा तुम्ही एक माळ करू शकतात. त्याच पद्धतीने बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्याच्या नंतर जे काही नवीन वस्त्र मी आजच्यासाठी म्हणजे दिवाळीसाठी देवांना सुद्धा नवीन वस्त्र घेतलेले आहे, तर त्यातलाच एक छानसा ड्रेस बाळकृष्णांना घातला. त्याच्यानंतर बाळकृष्णाची, गणपती बाप्पांची सर्वांची छान अशी पूजा वगैरे करून घेतली.
तर बघा या पद्धतीने आपल्याला आणि एकादशीच्या दिवशी आपण पांडुरंगाच्या म्हणजे विठ्ठलाच्या मूर्तीवर गळ्यात लिहिलेला जो काही दिव्य पांडुरंगाचा एक मंत्र आहे त्याचा सुद्धा आपल्याला माऊलींनी एक माळ मंत्र जप करायचा सांगितलं आहे, जो की आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. तर तो कसा आहे बघा, श्रीवस्त्य धारे धारायण वक्षो मुक्ता माला षडाक्षरम असा आहे. तर ह्या मंत्राचा सुद्धा एक माळ मंत्र जप करायचं सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने गो वसुबारस होती. आज संध्याकाळी आपण प्रत्येक जण गायीची पूजा करत असतो. मग ज्याच्याकडे गायी नाही आहेत किंवा ज्याला गायी जवळ जाणं शक्य नाही आहेत अशा व्यक्ती मात्र घरच्या घरी छान अशी पूजा करत असतात आणि वसुबारस साजरी करत असतात. वसुबारसाच्या सायंकाळी सवत्स गायसाची आपण पूजा करत असतो. तिच्या पायावर अर्धदेव ओवाळत असतो, तिची पंचोपचार पूजा करत असतो. या दिवशी तिला उडदाच्या डाळीचे वडे सुद्धा खाऊ घातले जातात. या दिवसापासून आपल्या दीपोत्सवाला मात्र सुरुवात होते. आपण ज्या काही पंत्या वगैरे असतो त्या सुद्धा आपण ह्या दिवशी लावत असतो आणि आजपासून खऱ्या अर्थाने मात्र आपली दिवाळी सुरू होते. असं पाहिलं तर कराष्टमीपासून मेन म्हणजे आपली दिवाळी सुरू होते, पण या सहा दिवसांमध्ये जो काही दीपोत्सव असतो ना, हीच आपली खरी दिवाळी असते. आणि असं बघितलं तर आपल्या हिंदू धर्मातील सर्वात मोठा जो काही सण उत्सव आहे, जो की आपण खूप सारे ड्रेस, छान छान पदार्थ फराळाचं बनवत असतो, सेवा करत असतो आणि ह्या केलेल्या सेवा आपल्याला मात्र वर्षभर ऊर्जा प्राप्त करून ऊर्जा प्रदान करून देत असतात. ते म्हणजे आपल्या घरामध्ये आणि आपल्या शरीरामध्ये सुद्धा, आणि आपले मार्ग सुद्धा त्या ह्या सेवेने लवकर लवकर लागतात. म्हणून आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये ज्या ज्या काही सेवा सांगतात ना त्या खरंच केल्या गेल्या पाहिजे. आणि मला सुद्धा बऱ्यापैकी अनुभव, बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा खूप जास्त अनुभव या सेवेचा येतो, म्हणूनच मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करत असते. तरी ते गाय गाईची आरती करायची होती, तर मी ते गायत्री मातेची आरती म्हणून घेतलेली होती संध्याकाळी. तुपाच्या निरंजन होतं आणि हेच निरंजन मी आता दिवाळीसाठी नवीन घेतलेलं होतं, तर त्याचीच म्हणजे आज तेच लावलेलं होतं, कारण हे दुसरं जे आहे ना ते थोडंसं हल हलतं नेहमी आणि एक आहे छोटं, त्याच्यामध्ये वात लगेच म्हणजे तूप कमी बसतं, त्याच्यामुळे वात लगेच विझली जाते, म्हणून हे थोडंसं मोठं आम्ही आता गेलो होतो दिवाळीच्या शॉपिंगला तेव्हाच मी घेऊन आलेली होती. त्याच्यानंतर इथे धूपदीप ओवाळून घेतला आणि आज म्हणजे गोबारस असल्यामुळे, वसुबारस असल्यामुळे मी इथे गोपद्माची रांगोळी काढली होती, जी की चातुर्मासामध्ये अत्यंत महत्त्वाची असते. आणि म्हटलं चला आज वसुबारस आहे म्हणून गोपद्म काढूया, जेणेकरून गाईची जी काही छत्तीस पावले असतात ना ते छोटे छोटे पावले ह्या रांगोळीमध्ये त्यांनी समावेश केलेला असतो. सेपरेट हाताने काढायचं म्हटलं तर बराच वेळ लागतो अशा गोष्टींना, म्हणून रेडीमेड रांगोळी काढलेली होती. छान असा छापा काढला, बाहेर सुद्धा रांगोळी वगैरे काढलेली होती, ते सुद्धा तुम्हाला पुढे दाखवणारच आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एक माळ मंत्र जप करून झाल्याच्या नंतर लगेचच मी ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् या मंत्राचा सुद्धा इथे एक माळ मंत्र जप केलेला होता. त्याच्यानंतर छान अशी पूजा वगैरे झाली. बाहेर सुद्धा सगळीकडे पंत्या वगैरे लावून झाल्या. आणि बघा अशी छोटीशी रांगोळी ते काढलेली होती, कारण जागेच्या अभावी जास्त काढणं शक्य नाही होत, म्हणून अगदी छोटीशी रांगोळी इथे काढली. सकाळी सकाळी उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं. इथे सुद्धा छान गाईची पावले, लक्ष्मीची पावले काढलेली होती. आणि इथे सुद्धा उंबरठा छान असा सजलेला होता. इथे गायत्री पद्म, गोपद्म आणि लक्ष्मी पद्म अशा पद्धतीने केंद्रात सांगितल्या पद्धतीने रांगोळ्या काढते आहे अगदी सोमवारपासून. आणि इथे काढलेलं होतं म्हणजे गोपद्म. तर अशी छान अशी माझी अगदी छोटीशी ही वसुबारसची पूजा होती. जास्त सेवा नसल्यामुळे पूजा लवकर आटपली. त्याच्यानंतर माझी जी काही कराष्टमीची कमळगट्ट्यांची सेवा आहे ती करायला घ्यायची होती. आणि इथे आजपासूनच मी नवीन वस्त्र टाकलेलं आहे, जे की मी आता हे दिवाळीसाठी घेतलेलं होतं. आणि वस्त्र इतकं सुंदर दिसत होतं का अगदी सोन्यासारखं, कारण त्याचा गोल्डन आणि येल्लो कलरमध्ये ते मिक्स आहे, त्याच्यामुळे अगदी छान असं देवघर चमकत होतं. सर्व देवांना सुद्धा नवीन वस्त्र वगैरे मी दिवाळीसाठी घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने माझी छानशी पूजा आजच्या दिवसाची पार पडली. सो ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान Daily vlogs तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth. धन्यवाद.